नमस्कार मित्रांनो, मी Pallavi Amare. तर तुमचं या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. तर मी आज आले आहे मावशीकडे. तर ही मावशीची मुलगी आहे आणि आम्ही आताच आलो आहे, फ्रेश झाले आताच. <laughs> मी बोलताना मला. तर हे आमचं आता दुपारचं जेवण चालू आहे. तर आम्ही आता चाललो आहे आणि आता जेवायला बसलो आहे. येईपर्यंत दुपार झाली. आमचं जेवण झाल्यानंतर माझी मम्मी आणि मावशी जेवायला बसले. तर तुम्हाला बाहेर जाऊन एक गंमत दाखवते. ही बघा ती गंमत. ही मांजरं नेहमी बाहेरच असतात, फक्त जेवताना मावशी त्यांना आत ठेवते, कारण ती जेवताना ताटाजवळ येत असतात. आता यांचं जेवण झालं मम्मीचं आणि की ह्यांना पण जेवायला देणार आहेत. ते आता मला बघून त्यांना वाटते मी जेवायला बोलवते. ये थांबा थांबा बाबांनो. तर इकडे आता मावशीचं आणि जेवण झालं आहे आणि आता मावशी मांजरांसाठी जेवण हे करते आहे, ते गोलिंग वगैरे टाकून त्यांचं. मांजरांना आता सोडतं तर परत मावशीला हे ढवळायला दिलं नसतं, भात वगैरे ते कालवायला दिलं नसतं. तर आता मावशीने हे रेडी केलं आहे आणि आता आम्ही आणायला जाऊ.
हाय.
काय काय परत बोल, त्या चालू नाही केलं आहे. हा आता बोललंच ना. तर मावशी म्हणत होती मांजरांचं जेवण तयार आहे, चला आणायला, पण तेव्हा माझा कॅमेरा चालू नव्हता.
अजून मग ठेवला नाही, सकाळी धुवलं. आता ते उचलूक नाही भेटणार परत.
अरे बापरे, अरे हा ये
हाय हाय हाय. आता ठेवू खाली ना धावत येते.
ये बाई बाई, काय बघ धावत.
खाऊसाठी धावत.
अरे काय पडतो त्यांचा खाना इकडे या.
काय गं?
अरे इकडे इकडे इकडे. कशी पळ अशी मग आता नाचली तशी मग अशी नाचली असती ताटाजवळ. आता किती मस्त जेवताय. हे बघा आता झालं जेवण यांचं, किती शांत राहिले. म्याव.
हाक मार मग म्याव म्हणते.
काय हाक मारता?
म्याव तू पण म्याव म्हण, मग मग म्याव.
म्याव म्याव. ऐ झाला जेवण?
आणि ते एक बाई मागला ना ते माग
म्याव म्याव. कसं असणार?
आता नाही म्हणून तिथे आईच नाही तिथे लवकर नुसतं
अब माव माव.
दोन आता पुरती भांडी असते मागे बघ.
त्यातच काय घातलं
हे दुसरं माऊ.
नाही
इकडे पण माऊ आहे,
होय आतना टाकून
इकडे पण माऊ आहे. माऊ ए माऊ माऊ
कोण करणार होता
माऊ.
करता आज उद्या अभ्यास अभ्यास
अरे हे बघ पाटणा इली.
आता पाटणा कशी येते.
मावशी काय दाखवतं मावशी? चप्पल. इकडे मावशीने कोणती झाडे लावली ते बघायला जाऊया.
वांग्याची झाडं आतमध्ये वांगी.
काय इकडे मावशी तुमचीच ना?
होय
हां. इकडे हे वांग्याची.
लावला गोंड्याची झाडं पावसात खराब झाले. गोंडे लावलेली झाडं वांगीनी चापो फुलाचो चापो चापो
तर हे सोनचाफ्याचं झाड आहे आणि ते मागे आहे ते ते वांग्याचं झाड. तर इकडे पावसामुळे गोंड्यांची झाडं बाद झाली.
फुलं आहेत.
ही हे का काय फुलं आहेत?
चाल काय ती लाल बघ वर मोठी ती येते इकडे बाहेरच्या बाजू ती लाल बघ. ये हे फुला मिरची लावलेली अळू मिरची
इकडे काय लावलेला?
आळू आणि ही मिरची, मिरचीची झाडं
इकडे अळू आणि मिरचीचं झाड लावलंय.
दूध आळू अळवडीचं
अळू तो मागे. हा अळू मिरची येवची आहे ना?
मिरची एक धरली आणि काय एक इले आहे बारकी बारकी इले पुढच्या लिंबूनीचं झाड, लिंबूनीचा झाड, लिंबू लिंबू हे लिंबूचं झाड,
हां, दिसत नाही. लिंबू. तर इकडे लिंबूचं झाड आहे लावलेलं.
हे काजूचं झाड, काजू
<laughs> हे सगळं तुम्ही लावलेला?
आम्ही लावलं.
हां. इकडे काजूचं झाड, इकडे फुलाचं झाड.
हा फुलाचा फुल. हे गोंड्याची झाडा, इलायची गोंडे बारके असतात, इलायची बारीक गोंडे असतात, एवढे मस्त लाल असतात.
तर इकडे लाल गोंड्यांची झाडाची रोपटी लावलेली आहे आणि इकडे केळीचं एक झाड.
ही चवळी पेरलेली, चवळीची भाजी.
ही चवळी. इकडे चवळी पेरलेली आहे, चवळीची भाजी.
हे सगळं तुळशी असते, पुढच्या तुळशींच्या वाडचा मस्त.
हां हां. इकडे भरपूर तुळस. मावशी
गुलाबाची झाडं,
मावशी आपल्याला इकडच्या सगळ्या झाडं लावलेली दाखवत आहे.
हे तुळशीचा
इकडे सगळी तुळशीची झाडं आहेत. मस्त मस्त.
याचा आपतो सोना, दसऱ्या दिवशी सोना देऊ लागतं.
हां, दसऱ्याची पानं ती आपट्याची ना?
हा
इकडे भरपूर, हा म्हणजे इथे झाड आहे ते आपट्याचं.
या उंबराचं झाड, उंबर.
हम्म.
काय जणांचा कुळ असता, आमच्या मयेकरांचा कुळ आहे मामाकडे.
हां.
बघा मावशीच्या मागणं मागणं मांजरं पण येत आहेत. इकडे मावशीने एवढी सगळी त्यांनी झाडं वगैरे लावलेली. आता आपण बघितलं ते मांजर व मांजर करत आहे. <laughs> मागणं मागणं येत होता ती मांजरा.
झाडा
आम्ही जात होती बस. तर इकडे माकड येतात म्हणून हे असं बांधलेलं आहे. इकडे भरपूर असं ना झाडं झाडं.
हे सगळं आळू आहे पण हे फणसाची झाडं आहे नवीन लावलेली. ह्या आळू इकडे, हे माड, नारळाची झाडं,
इकडे पण हळू, इकडे नारळ,
रामफळीचं झाड, रामफळ,
हे रामफळ,
हे काळी मिऱ्याचं झाड, वेली, काळी मिरची वेली. इकडे भाजी पेरलेली अजून इली नाही. लाल माती,
इकडे भाजी.
लाल माती बारीक इली. आणि भेंडे पेरलेले आहेत, अजून इले नाही. भेंडे, चवळी, मुळा भाजी.
इकडे बघून ना सांग ना. <laughs> कॅमेऱ्यात म्हणलं की नाही सांगत. ही ही ना कसली ही?
हा, ती लाल माती पालेभाजी.
इकडे लाल माठ, इकडे छोटे छोटे लाल माठ आलेले आहेत. थोडी थोडी इलेली आहे.
पावसामुळे खराब झालं.
हम्म. हे बघ
हे केळीचं झाड, आंब्याचं, हे काजूचं झाड.
भरपूर झाडात ना आंबे काजू.
हम्म, हे आळू पातळ आता केला.
हम्म. हम्म.
आहे ना, पाय सारा टाकून ये.
हा. <laughs> तो मांजर मग कसा येता तुझ्या बरोबर.
पाठ नाही येत पायात. त्या दिवशी दोन तीनदा पडलं असतं.
<laughs>
ते मग दाखवून देते फुलाचं झाड.
हम्म. इकडे सगळीच झाडात ना जास्वंद फुल फणस.
इकडे मी फुला बारीक बारीक
हम्म. बरं आहे ना फुला बिला काढूक सगळाच असा.
काढून ह्या चिकणीचं झाड, ह्या शेगून शेगलाचं झाड.
भरपूर झाड आहेत हय. <laughs> काय जाऊक नको.
हम्म. नको. शेगला शेंगा भरपूर धरते.
हम्म. इकडे भरपूर. हे बघा खूप प्रकारची झाडं आहेत इथे.
हा. काय
हम्म.
म्हणू? हा
हम्म. <laughs> तो दुसरा काय गेला?
काय तिकडे बसला उन्हात.
हम्म.
म्याव
म्याव.
म्याव, टाटा कर टाटा.
<laughs> भारी. टाटा टाटा टाटा.
हम्म, टाटा टाटा. हम्म.
म्याव. याय याय.
ताब ताब.
आता धावत आहे बघ.
हा हा.
याय याय.
ताब ताब, हिला धाव.
याय.
अरे अरे, हळूहळू.
याय.
बाई बाई बाय. बघ कसला धाव.
याय.
कुचू कुचू.
हे औषधी झाडा नागिन होता.
हा.
औषधी झाडा हे बाई खाली औषधी ही ही बाई.
खयचा? काय कसली नागिन? ही.
तर ही औषधी पानं आहेत. जर नागिन वगैरे झाली तर ते औषध आहे ते.
औषधी झाडा होता ना औषधी. ते कलंबा लावला नवीन कलंबाची झाड.
हम्म.
हे इकडे कलंबाचं झाड लावलंय. आणि हे आहे मोठं फणसाचं झाड.
हम्म.
अरे वा, भारी बसलाय.
इयू. हम्म.
तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. म्याव सांग सगळ्यांना.
म्याव. हा. <laughs> चल.
Bye bye.